कुची गावचा सुपुत्र ऋषिकेश पाटील कराटे स्पर्धेत यश. कुची, तालुका कवठे महांकाळ गावचा सुपुत्र ऋषिकेश शिवाजी पाटील याने क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वतीने आयोजित शालेय कोल्हापूर विभागीय कराटे क्रीडा स्पर्धेत तृतीय क्रमांक मिळवून गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. त्याच्या या यशाबद्दल त्याचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. ऋषिकेश पाटील हा श्री लक्ष सैनिक पॅटर्न स्कूल, मणेराजुरी येथे इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेत असून त्यांनी प्रखर मेहनत, चिकाटी आणि क्रीडा प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाच्या जोरावर हे यश संपादन केलं. या स्पर्धेत जिल्हाभरातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये ऋषिकेशने उत्कृष्ट कामगिरी करत तृतीय क्रमांक पटकावला. या यशामागे संस्थेचे संस्थापक विशाल माळी, सचिव आणि मुख्याध्यापिका रुपाली लांडगे तसेच क्रीडा प्रशिक्षक सौरभ पाटील यांचं मार्गदर्शन लाभले असल्याचे ऋषिकेशने सांगितले. त्यांच्या या नेत्रदीपक यशामुळे गावातील मान्यवर, शाळा शिक्षकवृंद आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी त्याचं मनपूर्वक अभिनंदन केलं असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. ऋषिकेशच्या या कामगिरीमुळे गावातील इतर विद्यार्थ्यांनाही क्रीडा क्षेत्रात पुढे जाण्याची प्रेरणा मिळाली आहे. त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.